नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर बघा, शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे, तर तुम्ही आता बघतच असाल, तुम्हाला समोर घड्याळ दिसत असेल, तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज आहे 19 फेब्रुवारी. तर ही सुरुवातीची जी व्हिडिओ क्लिप आहे तर ती 19 फेब्रुवारीची आहे आणि 19 फेब्रुवारीला शिवजयंती होती, तुम्हाला माहितीच आहे. तर बघा, त्याच दिवशी बहिणीच्या घराची वास्तुशांती होती, त्याचा व्लॉग मी आधीच अपलोड केलेला आहे. तर तो व्लॉग खूप मोठा झाला होता, त्यासाठी बघा ही संध्याकाळची जी क्लिप आहे ना, तर मी या व्हिडिओबरोबर जॉईन केलेली आहे. यानंतरचा जो व्हिडिओ आहे ना, तर तो गुरुवारचा आहे. तर गुरुवारी पावभाजी केली होती, त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, आता शिवजयंती असल्यामुळे मी हार आणलेला आहे आणि हार देवाऱ्याला घातलेला आहे. देवपूजा माझी सकाळीच झाली. तर तुम्ही आधीचा व्लॉग जर पाहिला असाल तर बघा, 1.25 किलोची मी पुरणपोळ्यांची डाळ घातली होती आणि जवळजवळ माझ्या 40-45 तरी पोळ्या, 30-35 अंदाज लावते मी, एक 30-35 तरी पोळ्या माझ्या लाटून झाल्या असतील मोठ्या मोठ्या. जर छोट्या छोट्या लाटत बसले असते तर बघा 45-40 तरी पोळ्या झाल्या असत्या. तर एवढे 1.25 किलो डाळीच्या पोळ्या मी लाटलेल्या आहेत. संध्याकाळचं आत्ता जे आहे ना रुटीन, म्हणजे ते आत्ता सगळं आवरून झालेलं आहे माझा स्वयंपाक. पाहुणे आलेले, सगळे जेवून गेलेले आहेत. सवाष्णी आज घातल्या होत्या, तर आज ते सगळं सवाष्ण्यांचा जो कार्यक्रम आहे तो आटपलेला आहे. आणि त्यानंतरचं हे रुटीन आहे, तर सगळे घरातली आवराआवर केलेली आहे, स्वच्छता केलेली आहे, पूसपास भांडी वगैरे घासून सगळं माझं झालेलं आहे. आणि मग आत्ता मला शिवजयंती करायला वेळ मिळालेला आहे. ताईंनो, सकाळीच मी शिवजयंती करायचं ठरवलं होतं, पण अचानकच ठरलं हे वास्तुशांती घालायची, कारण ब्राह्मण काकांनासुद्धा तारखा म्हणजे रिकाम्या नव्हत्या, एकच ही तारीख होती शिवजयंतीची. तर त्यामुळं आज म्हणजे शिवजयंती दिवशीच अचानक गडबड झाली होती वास्तुशांती घालायची. आता लहान बहीण आहे, लहान बहिणीला कोण मदत करणार, परत ती इथून लांब राहते, तर आणि एवढ्या पोळ्यांचा तरी स्वयंपाक कसा करणार. तर ते दोघं पण पूजेला बसणार होते, ती आणि तिचे मिस्टर. तर मग पुरणपोळीचा स्वयंपाक तरी कोण करणार, तर मीच तिच्या जवळची होते, तर त्यामुळं मीच सगळा स्वयंपाक केला आणि सगळं कार्यक्रम जो आहे तो व्यवस्थित आटोपलेला आहे. तर असो ताईंनो, तर बघा आता किती मस्त अशी शिवजयंती मी साजरी केलेली आहे. म्हणजे हे थोडे थोडे फुलं होतीत ना, त्याचं डेकोरेशन केलेलं आहे. छान महाराजांना बसायला गालिचा तयार केलेला आहे फुलांचा आणि त्यांच्या चरणावर फुलं अर्पण केलेले आहेत, त्यांना हार घातलेला आहे. आणि ही मूर्तीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली की मी ती स्पेशल शिवजयंतीसाठी घेऊन आलेली आहे, का तर मला महाराजांची सेवा करता यावी यासाठी. कारण आहे आमच्याकडे मूर्ती, पण ती घोड्यावरची आहे आणि अशी बसलेली मूर्ती नव्हती. तर ना ही मी घेऊन आले स्पेशल शिवजयंतीसाठी. आणि देवाऱ्यातले सुद्धा किती मस्त देव वाटत आहेत, खूप छान म्हणजे प्रसन्न वाटत होतं मला त्या दिवशी. आणि महाराजांची सेवा करून जेव्हा महाराजांच्या चरणावर नतमस्तक झाले, अगदी 33 कोटी देव भेटल्यासारखं मला वाटत होतं. इतकं काम करून सकाळी सुद्धा, सकाळी भरपूर असं काम झालेलं होतं, तरीसुद्धा थकवा आलेला नव्हता. तर किती आजूबाजूला तुम्ही बघत असाल फुलांनी हारांनी सजलेलं आहे आणि सुगंधित असं वातावरण झालेलं आहे. तर देवाऱ्यातसुद्धा देव उठून दिसत आहेत ना, तर महाराजसुद्धा छान असे अगदी बसलेले आहेत सिंहासनावर असं मला वाटत होतं. आपल्या समोरच खरोखर महाराज बसलेले आहेत. अशी थोडी का सेवा होईना पण ना झाली पाहिजे ज्या त्या दिवशी. आपण नेहमीच रोज म्हणजे अगदी रोज म्हटलात तरी महाराजांचं नाव घेतच असतो, पण स्पेशली जेव्हा शिवजयंती आहे किंवा असे विशेष काही, तर आपल्याला नेहमीच त्यांची आठवण होत असते, त्यांचा आदर्श आठवत असतो, त्यांनी केलेले पराक्रम आठवत असतात. तर असो, तर बघा आता ही क्लिप जी आहे ना, तर ती गुरुवारची आहे, गुरुवारी 22 तारखेची. तर 22 तारखेला संध्याकाळचं हे रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आज ना ठरवलेली आहे पावभाजी करायची. तर आज घरी नणंदबाई आलेल्या आहेत आणि अचानक आलेल्या आहेत आणि 2 दिवस झालं मला खूप थकवा आलेल्यामुळं त्यामुळं मी दुपारी झोपले होते. तर उठल्यानंतर मग अचानक मला त्या दिसल्या, आलेल्या आहेत, म्हणजे काही कळवलं वगैरे नव्हतं, सरप्राईज होतं आमच्यासाठी. तर संध्याकाळचं हे रुटीन आहे. तर आता शेंगदाणे भाजून घेते मी. तर शेंगदाणे भाजल्यानंतर आता दिवाबत्ती वगैरे झालेलं आहे, झाड लोट करून सगळं झालेलं आहे. आता मुलांना अभ्यासाला बसवायचं आणि त्यांचा अभ्यास घेत घेत स्वयंपाक करायचं, असं माझं रुटीन असतं संध्याकाळचं. तर सकाळी ठरवलेलं आहे वांग्याची भाजी करायची, त्यासाठी शेंगदाण्याचा कूट नाही आहे, तर चला म्हटलं थोडासा वेळ आहे, शेंगदाण्याचा कूटही करूया. आणि नणंदबाईंना आवडते अशी स्पेशल पावभाजी मी आज करणार आहे, त्यांना आवडते म्हणून स्पेशल त्यांच्यासाठीच करणार आहे. तर स्वयंपाक काही जास्त नव्हता, फक्त पावभाजी करायची होती. तर हे जी छोटी छोटी कामं आहेत, जी पेंडिंग आहेत, ती करून घेणार आहे. तर बघा ताईंनो, जेव्हा मी शेंगदाणे भाजते ना, तर असे हे एकसारखे हलवत भाजते. म्हणजे काय होतं, एकसारखे हलवत भाजल्याने कुठंही काळा डाग पडत नाही, अगदी खमंग भाजले जातात. जसं आपण शेंगदाणे भाजू ना, तशीच आपण भाजीमध्ये शेंगदाण्याचा जेव्हा कूट घालतो ना, तेव्हा खमंग अशी चव येते. त्यासाठी शेंगदाणे व्यवस्थित भाजणं खरं महत्त्वाचं असतं. सतत आपण हलवत राहायला पाहिजे मंद आचेवर. फुल गॅस करून फराफरा भाजण्यात काहीही अर्थ नाही आहे ताईंनो, नाही तर तुम्ही परत माझं बोलणं ऐकून हसत पण असाल. पण सांगते मी तुम्हाला, मंद आचेवर एखादं काम करत का होईना, आता मुलाचा अभ्यास घेत घेत असं मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत.
आणि खरपूस भाजायचे आहेत. तुम्हाला जर त्याचे टरफलं काढायचे असतील तर भाजताना थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला ते शेंगदाण्याचे जे आहेत दाणे ते हलवून घ्यायचे आहेत. मी तर इथं काही पाण्याचा वापर करत नाही, कारण माझे तर तसेच निघतात. ज्यांच्या शेंगदाण्याचे टरफलं निघत नाहीत त्यांच्यासाठी सांगते ही टीप.
आता काय झालं, एक गंमत झाली, आता तुम्हाला सांगते मी. इनकम्प्लीट बुक आहे, लिहिलेलंच नाही त्यांनी काय. आणि ज्याची कंप्लीट आहे ना आरोही, त्याची फ्रेंड, तर त्या आरोहीची बुक घेऊन आलाय आणि ही सगळी कंप्लीट आहे. म्हणजे त्याला अभ्यासच करायचा नाही. तो किती खुश झाला होता, <laughs> त्याचा आनंद गगनात मावेना झालाय. तसं नाही पण दुसरी बुक आहे, मी तुला नोटबुक लिहायला सांगणार.
हे बघ, हे बघ, हे राहिले.
आरोहीची नोटबुक घेऊन आला मी.
मग ती कंप्लीट आहे, तू घेऊन आलाय.
हे राहिले की.
मग मी तुला हे लिहायला सांगणार आहे, झेड झेड तरी लिहायला सांगणार आहे. <laughs> कसं नाचतोय, नोटबुक वर लिहायला सांगणार आहे.
झुबीडुबी
ऐक, ओ ओ ओ ओ ओ ओव्हर ऍक्टिंगची दुकान, ओ ओ ओव्हर ऍक्टिंगची दुकान. ओ हो हो हो, हो, हो. तुला मी नोटबुक वर लिहायला सांगणार आहे, खुश होऊ नकोस.
मला भाजत नाही.
चल राहू दे, ते ठेव बॅग मध्ये ठेव आणि त्याला नोटबुक काढून दे. हे बघ इथं बॅग आहे, हे बघ इथं बॅग आहे.
तर ताईंनो, झालं असं की देवांशला नेहमीच अभ्यास करायचा खूप कंटाळा आणि आज मी बुक चेक करायला गेले त्याच्या बॅगेमध्ये, तर एका फ्रेंडची त्याची बुक होती आणि ती बुक्स म्हणजे संपूर्ण अशी कंप्लीट होती, एकही पेज त्याचं असं रिकामं नव्हतं. होमवर्क जो होता ना तो कंप्लीट होता. आणि बघायला गेले की याने एवढा कसा होमवर्क कंप्लीट केला, म्हणजे मला तर आश्चर्य वाटलं एक मिनटासाठी. आणि मग नाव बघितलं तर त्याच्या फ्रेंडचं नाव होतं. पण त्या इतका खुश झाला ना की तिथं म्हणजे जागाच नव्हती रायटिंग करण्यासाठी, त्यामुळे तो इतका खुश झाला होता. तरी पण सुद्धा म्हटलं तर तुला मी नोटबुकवर रायटिंग करायला सांगणार आहे. रायटिंगचा खूप कंटाळा येतो मुलांना ना, सतत हात धरून त्यांची रायटिंग, त्यांच्यासाठी वेळ काढावा लागतो रायटिंगसाठी. तर असो बघा, आता शेंगदाण्याची टरफलं काढण्यासाठी बघा तुम्हाला ही दुसरी मी टीप सांगते. सगळे घरभर बघा हे टरफलं होऊ द्यायचे नाहीत आपल्याला. आत्ताच मी बघा संध्याकाळचे लोटझाड केलेली आहे आणि सगळीकडेच कचरा व्हायला नको, यासाठी मी काय करणार आहे, झारा असतो ना आपला तळणीचा, तो झारा घ्यायचा आणि त्या झाऱ्यामध्ये शेंगदाणे ची टरफलं तिथल्या तिथं चोळून घ्यायची आणि गाळून घ्यायची. बरोबर एका जागेवरती टरफलं जमा होतात आणि शेंगदाणे एका बाजूला आणि टरफलं एका बाजूला. मग ती टरफलं घेऊन आपण डस्टबिनमध्ये टाकू शकतो. म्हणजे घरभर कुठेही टरफलं ती उडत नाही. थोडं जरी वारं आलं ना तरी घरभर सगळी टरफलं उडतात आणि मग सगळा कचरा होतो सगळीकडं. त्यासाठी ही टीप एकदम मस्त आहे. तर पावभाजीच्या सगळ्या भाज्या मी शिजवून घेतलेल्या आहे आणि बारीक सिमला मिरची कट केलेली आहे आणि बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. यामध्ये घरगुती लाल तिखट, पावभाजी मसाला, हळद आणि मीठ घेतलेलं आहे काढून. फक्त फोडणी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ताईंनो. भाज्या मात्र सगळ्या त्याच आहेत, शिजवून घेतलेल्या आहेत. बघा टोमॅटो, त्यानंतर सिमला मिरची आणि फ्लॉवर आणि बटाटा, वाटाणा हे सगळं मिक्स करून शिजवून घेतलेलं आहे.
तेल घेतलेलं आहे बघा कढईमध्ये 2 चमचे तेल कडक तापवलेलं आहे. आणि पहिल्यांदा म्हणजे मी माझी पद्धत सांगते, पहिल्यांदा मी सिमला मिरची फोडणीला घातलेली आहे. जशी आपण पोह्यांना मिरची घालतो आणि ती तडतडते, मस्त त्याचा फ्लेवर उतरतो की नाही, तर त्याच पद्धतीनं असं सिमला मिरचीचा फ्लेवर उतरायला पाहिजे. म्हणजे कुठंही अशी सिमला मिरचीची वेगळी चव लागायला नको, यासाठी मी ही टीप ना नेहमी फॉलो करते. तर तुम्ही ना कांदा तेल तापलं ना की कांदा घालण्याआधी सिमला मिरची घालायची आहे. आणि छान आता बघा सिमला मिरची परतून घेतल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा छान भाजून झाला की आपल्याला सगळी जे मसाले मी सांगितले आहेत तुम्हाला तेच मी घातलेले आहेत. हळद, घरगुती लाल तिखट, पावभाजी मसाला आणि मीठ, हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे सिमला मिरचीमध्ये, कांद्यामध्ये. आणि मग त्यानंतर टोमॅटोची जी प्युरी असते ना, आपण शिजत घालतो भाज्यांमध्ये टोमॅटो, ते अख्खे टोमॅटो मी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. आणि ती पेस्ट आपण आता यामध्ये भाजून घ्यायची आहे. ती पेस्ट भाजून झाल्यानंतरचं जे सारण आहे बटाट्याचं, सिमला मिरची, बटाटा आणि वाटाणा मिक्स सारण आहे ना, ते ओतायचं आहे. टोमॅटोची प्युरी भाजून झाल्यानंतर शिजवलेलेच टोमॅटोची मी प्युरी करून घेते. आणि आता बघा मस्त अशी छान तर्रीदार पावभाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी पावभाजी करत असते. तर बघा आता पावभाजी तर तयार झालेली आहे, अगदी मस्त असा वास सुटलेला आहे. आणि आता कांदा कापते आहे. तर इथे मी व्हिडिओ कुठंही फास्ट केलेला नाही आहे, कारण माझा जो कांदा कापण्याचा स्पीड आहे ना तो आधीपासून फास्टच आहे. तर असो बघा पाव वगैरे पण भाजून घेतलेले आहे मी. ही शेवटची लादी होती मी पाव भाजायची. आणि आम्ही पाव भाजताना कधीही बटरचा वापर करत नाही. बटर आमच्या खाण्यामध्ये खूप कमी आहे, कारण घरीच मी तूप तयार करते, तर तुपानेच मी पाव भाजते किंवा सँडविच वगैरे काही जरी करायचं असलं ना तरी तुपाचाच मी वापर करते. बिर्याणी करायची असेल किंवा इतर काही अशा गोष्टी करायच्या असेल ना तर बटर ज्या ज्या पदार्थांमध्ये आपण वापरतो ना त्या पदार्थांमध्ये मी तूप वापरते. तर असो ताईंनो, बघा तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की अवश्य लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर बघा आयुष इथे व्हिडिओ माझा शूट करत होता, तर भाजी दाखवतोय तो तुम्हाला की कशी झालेली आहे. आणि आता कांदा वगैरे कापून घेणार आहे, लिंबू वगैरे कट करून घेणार आहे. तर बघा आता जेवण तर झालेलं आहे. <laughs> तर शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तर तो भरायचा राहिला होता. आत्ता बरोबर वाजलेले आहेत रात्रीचे 11. तर म्हटलं चला शेंगदाण्याचा कूट वगैरे भरून घेऊया. नंतर परत शुक्रवार आहे उद्या, तर उद्या ना आमच्या ताई ज्या आलेल्या आहेत ना, तर त्या बाहेर जाणार होत्या. त्यांचं काहीतरी काम होतं, तर ते बाहेर जाणार होत्या. तर मग 10च्या आत सगळ्यांचे जेवणं आटपायची होती. यासाठी ना मी शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवला होता, जेणेकरून सकाळी स्वयंपाक लवकर होईल. तर हा कूट वगैरे भरून ठेवते आणि आता तुम्हाला गुड नाईट बोलते. चांगली स्वप्न बघा, प्रगतीची स्वप्न बघा. तुमच्या सगळ्यांची स्वप्न नक्कीच एक दिवशी पूर्ण होतील. सदैव पॉझिटिव्ह राहा. नवीन उगवणारी सकाळ नेहमीच आपल्याला एक नवीन उमेद देत असते, नवीन ऊर्जा देत असते. तर सदैव पॉझिटिव्ह राहायला शिकलं पाहिजे. कितीही दुःख असू द्या किंवा कितीही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असू द्या, त्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन हे असतंच. तर असो बघा, आता माझं सगळं कूट वगैरे भरून झालेलं आहे. एकदा किचन कट्ट्यावरनं कापड मारते. सगळीकडं असं स्वच्छ असलं ना की उठल्याबरोबर मूडही आपला फ्रेश असतो. स्वच्छ दिसलं की किचन कट्टा अगदी निर्मळ दिसला ना की मन प्रसन्न होतं. असो ताईंनो, पुन्हा भेटते नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Good night.